CHANDURA BAZAR तालुक्यातील सात महसूल मंडळापैकी तळेगाव मोहना आणि आसेगाव पूर्णा या महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी होऊन देखील हे दोन मंडळ अतिवृष्टी म्हणून वगळण्यात आल्याने सर्व राजकीय पक्षांनी तसेच शेतकरी यांनी तहसीलदार यांना निवेदन दिले. या संदर्भात रास्ता रोको आंदोलन देखील झाले. मात्र मागील तीन वर्षापासून हे दोनच मंडळ अतिवृष्टी म्हणून वगळण्यात का येते याचा रोष शेतकऱ्यांमध्ये होता. कृषी अधिकारी तसेच पर्जन्यमापक यंत्राचे दुरुस्ती करणारे अधिकारी, कृषी सेवक आणि दोन कृषी मंडळ अधिकारी हे तळेगाव मौना येथील ज्या ठिकाणी पर्जन्यमापक यंत्र बसवलेले त्या ठिकाणी गेले असता ते पर्जन्यमापक यंत्र हे नादुरुस्त आणि बंद अवस्थेत आढळले. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी संबंधित अधिकारी यांना गावातील समाज मंदिर येथे जवळपास एक तासांपासून कोंडले होते. त्यांच्या या कारभार आणि प्रशासनाच्या चुकीमुळे तळेगाव मोहना तसेच आसेगाव महसूल मंडळ हे अतिवृष्टीमध्ये घेण्यात आले नाही. त्यामुळे शेतकरी यांना याचा फटका बसला. याचा रोष व्यक्त करीत तळेगाव मोहना येथील नागरिकांनी अधिकारी यांना समाज मंदिरात कोंडले होते. बादल डकरे, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.